नमस्कार मंडळी,
नमस्कार.
नमस्कार.
या न्याहारी करायला.
आणि फराळाचं करायला.
आज शनिवार बी आहे योगेशला.
हा मला उपवास राहतो आणि मागच्या दोन चार दिवसापासून आम्ही लवकरच अ, फराळाचं किंवा न्याहारी करून घेऊ राहिलो.
आणि हीच सवय ठेवायची आता दहा वाजायची.
हा,
दहा वाजले.
दहा वाजले.
किती वाजले? दहा.
दहा.
दहा काऊन माहिती का? दहा वाजता जेवलो तर आपण काल दुपारा जेवलो होतो सगळेजण, दुपारा भूक लागती.
हा हा, दुपार भूक
असं म्हणते की जर सकाळी जेवलं नाही, तुम्ही जर उपवाशी राहत असल तर तुमची बुद्धी भ्रष्ट होत चालती म्हणते,
मी तर टायमावर जेवणार आहे बाई,
बुद्धी क्षतिग्रस्त होती म्हणते.
हा मग ते
म्हणून सकाळचा आहार हा राजासारखा आणि संध्याकाळचा आहार आणि रात्री आहार नाही करायचा बरं का मंडळी, तो पचत नाही,
भिकाऱ्यासारखा नाही.
<laughs>
मग आजार मागं लागते.
पहा बरं सोनूच्या बाप्पाला आज काय काय केलेलं आहे मी.
साबुदाणा.
हा कसा मोकळा मोकळा साबुदाणा केला, वा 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 वा, पाहूनच खावा आला मला तर.
साबुदाणा, मिरच्या तळल्या आत्यानी, हे तळून दिलं पाहे, बगरीची पापडी, हे चकल्या, चिप्स.
चकल्या बी आहे ना.
भगरीचं आजपासून मी काही खाणार नाहीये, आजच्या दिवस खातो. नाही नाही, आजच्या दिवस खातो ना,
नाही तुम्ही खात नस ना, आम्ही खाऊन घेतच काही नाही, आम्हाला चालतं.
शनिवारच्या उपवासाला चालत नाही भगर.
नका खाऊ सोनूच बाप्पा.
मी बी ऐकलं होतं, पण मला वाटलं याला साबुदाणा आवडत नाही तर आपण म्हणू नये.
नको ना, मग ते उपवास धरून काय फायदा, चालतच नाही तर
हा, चालत नाही.
मग.
तर मग लिंबू घेते.
लिंबू.
आणि आज दही नाहीये
I I I बाई, आज फ्रेश दही उलट.
दही पण आहे.
हे बघा
कोणच्या इथून आणलं रे?
आत्ताच आणलं मी.
शांताईची तो
तर सगळं आहे आज फराळाचं.
लिंबू काही देत नाही तुम्हाला मी, प्लेटमध्ये दहीच देते सोनू.
हा दे दही दे मला.
मीठ घ्या थोडस.
वा, असं पाहिजे बुवा फराळाला.
हा मग उपवास आठवत नाही.
आणि नाही फराळच केलं तर लगेच जीव गळून जातो, भाजीवानी होतो.
हम्म,
चतुर्थी धरतर आम्ही सगळे, आम्हाला तर कधीच चतुर्थी आठवत नाही.
आठवत नाही तर मग धरून काय फायदा आहे.
पाठच साबुदाणा आणला होता मी दुकानात जाऊन.
यो साबुदाणा संपला होता आज, तर आत्याने जाऊन साबुदाणा आणला, म्हणे बगर नको करू साबुदाणा कर.
हा
तर मग मी सकाळी भिजू घातलेला होता साबुदाणा.
तर आज तूप बी संपलं.
आज लगे बरण्या धुवून धावून आत्याला घासायला दिले. आता सकाळीच मी चिक्कट भांडे होते तर ते तूप संपले आज बरण्यातले सगळे.
हा सर, तेलकटच भांडे होते आज सारे.
आता मी दोन तीन दिवसांना जाणार आहे नगरला, संगमनेर तालुक्यात, तिकडं गाई राहत्या.
आणि तिथलं तूप म्हणजे तोंडाचं सोडू वाटत नाही, लय भारी तूप असतं.
तर तिथून आता दोन किलो तुपाची ऑर्डर देईल.
हा तर आता आपल्याला लागणारच आहे ना पुढं.
मग सोनूच्या मम्मीला तूप लागल जास्त.
हा, आता इथून पुढे तूप लाव.
हा, आणि संभाजीनगरहून बी एक लिटर सांगेल ना तो,
एक किलो सांगितलेलं आहे ते तुम्हाला म्हशीचं,
ते मला आहे म्हशीचं, हिला गाईचं आहे.
गाईचं.
म्हणजे कसं तुम्हाला ते चालतं गरम असलं तर आहे ना, मला गाईचं नंतर का.
हे तुम्हाला काय केलं तुम्ही असं आहे?
हे वांग केलं नातर केलं कोरडं.
हा
अच्छा, तर ज्याला उपवास नाही त्याच्यासाठी वांग आहे,
हा.
त्याच्यासाठी सगळंच आहे.
त्याच्यासाठी सगळंच आहे, <laughs> तो काही बी खाऊ शकतो.
ते सगळं करू शकतो. थांब सोन साबुदाणा देत तुला.
हे झालं सोन्याचं.
सकाळीच विचारलं त्यांनी मला आज, माझं डोकं दुखू राहिलं, साबुदाणा केला का? पण मी साबुदाणा आत्ता केला, सकाळी आणला होता तो भिजलेला नव्हता ना, तर मग आत्ता सकाळ पाच दहा मिनिटं झाली तेव्हा साबुदाणा केला सगळ्यात शेवटला.
हा,
जसं वांग थोडं थोडं वाढा.
तू लय वाढती बर का. एखाद्या वेळेस जर ते आवडलं नाही ना तर अर्ध वायाला जातं, किंवा भूक नसली एखाद्याला तर बस झालं बस झालं.
हा, जसं थोडं थोडं वाढा लागलं बस झालं. लागलं लागलं तर मग घेतलं जातं.
मग ते सोन्याला पायावरती किती भाजी वाढली.
नाही तेवढी खातो देव.
पाहू आता. हा पाहू पाहू.
हा, मा झालं माझं ताट आता रेडी.
पाहू म्हणजे खातोच देव. आत्याचं ताट आलं.
हा दही घ्या ना तुम्हाला थोडं थोडं.
नको ताई,
आवडत नाही तुला?
नाही मला नाही आवडत.
मला नाही आवडत ताई.
तुम्हाला द्यायचं का त्याच्या?
नाही ना, नाही.
हं?
हे झालं माझं ताट रेडी आता.
हा घे ग तुला.
आता मी सोन्या करतो सुरू.
हा तुम्ही सुरू करा, देवाचं नाव घ्या
हा, गणपती महाराज जय.
की जय.
गणपती महाराज, शनी महाराज, मारुती महाराज, आज शनिवार आहे ना, सगळ्या महाराजांचं नाव घ्या.
हा,
बर, तर सोनूच्या मम्मीच ताट पहा.
माझं बी ताट झालं रेडी बघा.
तिचं ताट तिचं ताट समजेन मोठे.
हा
हम्म,
बस झालं एवढंच. बस.
तर चांग जमलं का तुमचं? चांगलं झाली भाजी वगैरे?
चांगली भाजी झाली, एक नंबर.
मीठ गीट लागतं का कशामध्ये?
मीठ नाही लागत, कशातच नाही लागत.
मग हे मीठ इकडे ठेवून देते मी.
तर असा बेत आहे मंडळी आज, हा उपवासवाल्यासाठी आणि हा नॉन उपवासवाल्यासाठी.
हा दस दस साबुदाणा देत असते सोनूच बाप्पा आम्हाला नंतर.
तर खा बापा हो जे वाटलं ते. <laughs> जरसक जरसकचं काय तर
साबुदाणा तर काय तीस रुपये पावशेर,
हाव ना.
अर्धा किलो.
साठ रुपये, तीस रुपयाचा अर्धा किलो आणला. हा बरोबर.
हा तिचा अर्धा किलो साठ रुपयेच किलो आहे.
तर चला मग या जेवायला.
या जेवायला.
धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.